स्ट्रिक्टली करतोय साहेब वेगळा विषय आहे.
तुम्ही कु- कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही?
हा बघा हे तक्रार सकाळपासून आले तीन वेळा मला भाऊंचा फोन आला
आणि ही बा- ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
सर सर ऐका हे दोन मिनिटं
मॅडम प्लीज नका करू
तुम्हाला नाही आम्हाला अधिकार आहे.
डिस्टर्ब नाही नाही
नाही नाही नाही
नाही नाही आम्हाला अधिकार आहे व्हिडिओ
ऐका
नाही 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 करू शकत
रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे.
आम्ही एक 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 मिनिट आता ह्याच्या ऐका ना तसं नाही मी पत्र फक्त आम्ही तुम्हाला दाखवायला दिले
आम्हाला अधिकार आहे. सरकारी अधिकाऱ्यांचा शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे बोलले ना साहेब this is wrong आम्हाला पण येतं मी असं कधीच कोणाला बोलत
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
अहो नंतर भेटतो भेटतो
नाही
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
ना
वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला?
मॅडम एक
मग असं काय
तुम्हाला जनतेसाठी वेळ नाही आहे सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाही आहे तर
ऐकून घ्या.
ऐका आम्ही असं कधीच
कोणासाठी वेळ आहे?
थांबा बाहेर
बाहेर नाही थांबू शकत.
बोलत नाही
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे.
अहो थांबा बाहेर
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे as a Janata as a social worker.
Madam एक मिनिट
थांबा
एक मिनिट नाही प्लीज प्लीज नाही थांबा.
नाही नाही मॅडम एक सरांनी नाही नाही म्हटलं सर म्हटले नंतर या
नाही नाही त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही ऐकलं?
ते म्हणले नाही आम्हाला मला वेळ नाही म्हणले
सर काय बोलले
ते काय सांगतायत ऑफिसच्या बाहेर निघा. हु इज मी
नाही नाही मॅडम ऐक
ऑफिसच्या बाहेर नाही
अरे ते बोलले आम्हाला असं काय करतो कोणीच नाही बोललं असं आपल्याला
तुम्ही तुम्ही इथं आमचे तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय. तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे.
साहेबांना भेटा म्हणतो तो
तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे.
ते करत नाही काम
ठीक आहे थांबा
ते करत नाही तो पुढचा विषय आहे
आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you गो टू होम.
असं नाही असं नाही आम्हाला मी कधी काय बोललो तुम्ही बाहेर जा म्हणले का
तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा. तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
तुम्ही गिरी साहेबांना भेटा म्हणला
नाही नाही तसं नाही म्हणलं तुम्ही तसं नाही म्हणलं
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना चार्ज सोडून द्या.
बंद करा
साहेब तुम्ही काय बंद करा का ते करतील आता
ऍडिशनल चार्ज you cannot dictate me.
थांब जरा
आम्हाला अधिकार आहे ते
You cannot dictate me. हा माझा अधिकार आहे व्हिडिओ शूटिंग करण्याचा.
आम्ही बोलणार ना तो तो उद्योग आम्ही बंद करणार नाही आम्ही तुम्हाला माहिती आहे का इथे किती गंभीर आहे अहो मला
हा माझा अधिकार आहे ऍज अ ऍज अ नागरिक माझा अधिकार आहे. आणि तुम्ही म्हणताय वेळ नाही.
अरे जरा थांबा बाहेर पाच मिनिटं
सर्दी तुम्हाला माहिती आहे मी किती वर्ष येतो आम्ही
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथे बसलाय?
अरे पाच मिनिटं बाहेर थांबा
किती वर्ष येतो आम्ही
आम्ही बाहेर हे ऑफिस तुमचं नाहीये. हे ऑफिस जनतेचं आहे.
ते बाहेर व्हा म्हणले आम्हाला एकही कमिशनर असं बोलत नाही
अरे बाहेर नाही हो म्हणलं
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस
मॅडम
मी दोन टर्म राहिलो मी नॅशनल प्रेसिडेंट आहे
जनतेचं आहे. हे ऑफिस तुमचं नाही.
विठ्ठल
ही मालकी तुमची नाही.
आम्ही कधी असं कोणाला बोलत नाही अरे लय विषय तुम्हाला माहिती नाही साहेब
इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
ठीक आहे, बंद करा जरा
एवढं विषय झाला
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
तुम्हाला तपा तमाशा करायचा आहे तुम्हाला
बाहेर जा म्हणजे तमाशा
तमाशा कधी
तमाशा करायचा
नाही मी मीडियाला कॉल करून तमाशा करेल.
तमाशा नाही तुम्ही तमाशा नाही तुम्हाला पाहिजे असेल ना
तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are I I only know Vitthal
मग
तर मी
Bhau
आधी माहिती आधी माहिती करून घ्या.
तुम्हाला ऐका ना आम्ही काय आम्ही बोलतच नाही तुम्ही काय म्हणले बाहेर व्हा
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
बाहेर म्हणलं नाही बाहेर थांबा म्हणलं बाहेर थांबा म्हणलं
म्हणून त्यांना राग आला अरे आम्ही नॅशनल कमिटीचे मेंबर आहे
बाहेर थांबा नाही बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
थांबा बाहेर चला अरे तुम्ही थांबा
आम्ही
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
पाच मिनिटं मी बोलवतो तुम्हाला बोला
नाही ठीक आहे आम्हाला ते बरोबर नाही
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहित नसेल तर you quit the chair.
चला
तुम्हाला बोलवतो म्हणले दोन मिनिटं थांबा
अरे तुम्ही तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये मी me Me
You quit the chair. You quit the chair.
you will you please wait
कमिशनचा member आहे
Mind your language.
will you
तुम्ही कशाला बोलता
Mind your language.
हो madam please
you are
Mind your language.
ऐका
you wait outside please you wait outside I
Mind your language.
एक मिनिट जाऊ द्या नंतर बोलू आपण
call you
Nonsense.
हे बरोबर नाही
अधिकार माहित नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा.
ठीक आहे
चला आम्हाला असं नाही अहो, आम्ही साहेब तुम्हाला माहिती नाही मी
खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या. जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
तुम्ही जरा थांबता का पाच मिनिटं बाहेर हो पाच मिनिटं बाहेर थांबा चला
मी नॅशनल कमिशनचा मेंबर आहे मी ते व्हाईस प्रेसिडेंट
तुम्ही बसलाय
तुम्ही पाच
आहे
खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहित नाहीत आणि आम्हाला शिकवताय तुम्ही.
madam please madam मॅडम
चला
हा आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार आता.
हा मग मग सोडू आपण सोडायचंच आपल्याला सोडायचंच आपल्याला
मीडियाला देणार हा व्हिडिओ. या खुर्चीत
गिव्ह it
विचारायचं नाही नाही सोडायचं.
बसायचा या अधिकाऱ्याला दीपक टावरे या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही.
ठीक आहे.
आणि चला परत mind your language ऑफिसची ऑफिस ही तुमची मालकी नाही.
You again will you wait outside for will you wait outside for five minutes
तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं
काय? काय?
आणि तुम्ही
साहेब मला
तुम्ही ही
थांबा पाच मिनिटं बाहेर
मला सुद्धा पस्तीस वर्षामध्ये एकही कमिशनर हा शब्द नाही वापरलेला
ऑफिस तुमची मालकी नाही.
तुम्ही पाच मिनिटं बाहेर थांबा चला
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
त्यांना बोलले काय मला बोलले काय
चला बाहेर थांबा पाच मिनिटं
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
काय बोलणार आहे बाहेर थांबा मग
पाच मिनिटं बाहेर थांबा मी बोलायचं
नाही असं नाही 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 आम्ही तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
आमचं समाधान होत नाही ना
मॅडम प्लीज तुम्ही थांबा तुम्हाला मी फक्त केबिनच्या बाहेर थांबा
तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही. त्यांची
पाच महिने ऐका ना एक माझी मिनिस्टर
म्हणतोय.
काय तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो?
आहे त्यांच्या आणि माझ्या सहीचं पत्र आहे पाच महिने झाले रिफंड उत्तर येत नाही आता हंगाम सुरू होणार आहे आणि आता मी बाहेर बातम्या दाखवल्या मला
ही भाषा मान्य नाही या माणसाची. हा सरकारी नोकर आहे हा सरकारी अधिकारी आहे. आम्हाला बाहेर काढणारा तू कोण? तू बाहेर हो. तू बाहेर हो आणि खुर्ची सोडून टाक.
हे आम्हाला तुम्ही असं बोलताय म्हणजे हे बरोबर नाही ना आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतो याचा अर्थ काय
आजपर्यंत असा साखर आयुक्त आम्ही बघितला नाही. सगळ्या साखर आयुक्तांना भेटलो आम्ही. एवढा थर्ड क्लास माणूस ज्याला स्वतःच्या अधिकाराची माहिती नाही मर्यादा माहीत नाही.
नाही नाही आम्हाला आम्ही कधीच नाही बोलत संदीप कधी बोललो का आम्ही?